आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
हुकुमशाही सरकारचं, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द रद्द करा, रद्द करा, रद्द करा, जनविधायक रद्द करा. या सरकारचं करायचं.
सप्टेंबर दहा रोजी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी जनसुरक्षा विधेयकाविरोधात निदर्शने केली. राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस शेकाप आदी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जनतेचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा आणण्यात आला असल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केला. आंदोलनकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या अशी मागणी करत सरकारला कठोर इशारा दिला.
बी जे पीचं महाराष्ट्रात आलेलं जे सरकार आहे हे मतं चोरीतून निवडून आलेलं सरकार आहे. या सरकारविरुद्ध शेतकऱ्यांमधून, कामगारांमधून, विद्यार्थ्यांमधून जन आक्रोश आहे आणि हा जनतेचा आवाज दाबण्याकरता या सरकारनं सरकारविरोधात कुणी बोलू नये, कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नये अशा पद्धतीचं जे व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस या आहे. यापुढे लोकशाही ही या कलमानुसार संपणार आहे. जे जनतेचे व्यक्तिगत अधिकार आहे ते संपणार आहे. या महाराष्ट्रातली मराठी भाषेऐवजी हिंदीची सक्ती लादायची आहे, त्याविरुद्ध जो जन आक्रोश झाला तर त्यांना काहीही करून मराठी संपवायची आहे आणि हिंदी आणायची आहे म्हणून करता हा कायदा आणला आहे. मुंबई गुजरातला द्यायची आहे म्हणून हा कायदा आणलेला आहे. मुंबईमधील लालबागचा राजा आज आपण पाहतोय की गुजरात्यांच्या ताब्यात दिलेला आहे, आता मुंबई देखील देणार आहेत. आज आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधानांना आम्ही सांगू इच्छितो की आपण जर मुंबई गुजरात्यांना दिली तर आत्ताच नुकतेच मराठ्यांनी चार दिवस मुंबई ताब्यात ठेवली होती. आम्ही आघाडी पुन्हा एकदा पूर्ण मुंबईमध्ये घुसू आणि मुंबई आम्ही आमच्या ताब्यात खेचून आणू. आम्ही तुम्ही लादलेलं जे जनसुरक्षा विधेयक आहे ते मानत नाही, त्याचा आम्ही संपूर्ण आघाडी निषेध करतोय. आणि हा लादण्याचं काम जर तुम्ही केलं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये जो स्वातंत्र्याचा लढा झाला त्या पद्धतीनं पुन्हा एकदा जनतेतून उठाव होईल आणि मोठं आंदोलन उभं राहील आणि त्यावेळेला मग आपल्या सरकारला पळती भुई कमी पडेल असं मी आपणास निदर्शनास आणून देतो.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निदर्शने करण्यात येत आहेत. जो जनसुरक्षा कायदा या महाराष्ट्राच्या जनतेवर लादला जातोय, त्यांना खऱ्या अर्थाने विसर पडलाय की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचं राज्य आणलं, ते सगळी उद्दिष्ट, त्याची तत्व, मूल्य पायदळी तुडवून जनतेला जास्त कसा त्रास होईल किंवा सत्ताधाऱ्यांच्या बाजूनीच कशा पद्धतीचा कायदा राहील या पद्धतीचा हा कायदा आहे. आणि खऱ्या अर्थाने आजपासून ह्या लढाईला सुरुवात झाली. लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत की हा कायदा लोकांच्या हिताचा नसून लोकांना कसा हानिकारक आहे, लोकांच्या पत्त्या मुळावर कसा उठणार आहे की लोक एखाद्या गोष्टीवर आंदोलन करू शकत नाहीत. जसं आज महाराष्ट्रातला तरुण बेरोजगार झालाय, उद्या बेरोजगार झालाय, कंपन्या गेल्यात म्हणून आंदोलनाला उभा राहिला त्यांनी गुन्हे दाखल करायचे. जर कोण आवाज उठवणारी संघटना असेल तर त्यांच्यावर ईडीचे गुन्हे दाखल करायचे. अशा प्रकारे आवाज दाबण्यासाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारचा कायदा केला आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे या भाजप आणि त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांचं की आमच्या विरुद्ध कोणी आवाज उठवला नाही पाहिजे आणि आवाज जर उठवला तर तो आवाज आम्ही या कायद्याच्या द्वारे दाबून टाकणार आहोत. त्यामुळे हम करो सो कायदा अशा पद्धतीचे यांचं जे राज्य चाललंय ते उकडून टाकण्यासाठी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी आम्ही रस्त्यावर उतरलोय. आणि आजच नव्हे तर ह्याच्या पुढे जे जे काही महाराष्ट्राच्या हिताचं असेल त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
जनसुरक्षा विधेयकाविरुद्ध आमचा कारण आहे की लोकांची पिळवणूक केली जाते आणि याच्या विरुद्ध आम्ही आंदोलनासाठी खास महाड महाड महाराष्ट्रात सगळे पक्ष म्हणजे महाड आघाडी, महाविकास आघाडी एकत्र येऊन आम्ही त्या पक्षाचा निषेध करतो.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.